News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
भिंगारमध्ये कट्टा, गोळ्या आणि पोलिसांचा सर्जिकल स्ट्राईक. भिंगारमध्ये एकटाच फिरत होता, पण कमरेत लावलेली गोष्ट पाहून पोलिसही हादरले. भिंगार शहर, सकाळची वेळ. सगळं शांत, नेहमीसारखंच. पण या शांततेआड दडला होता एक जीवघेणा स्फोट. 29 मार्च 2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुरलीगीर यांना एक अनामी फोन येतो. आवाज दबका होता, पण बातमी स्पष्ट होती. "सर, बेलेश्वर चौकात एक इसम कट्टा लपवून फिरतोय. काहीतरी मोठं घडवणार आहे." क्षणाचाही विलंब न करता भिंगार कॅम्प पोलीस ताफा हलतो. कट्ट्यासह फिरणारा अनोळखी इसम कोण आहे? त्याचा हेतू काय आहे? काही क्षणातच चौकात सापळा रचला जातो. गाड्यांची हालचाल थांबते. वातावरणात प्रचंड तणाव आणि प्रत्येक पावलावर संशय. आणि मग तो दिवस. एक साधा दिसणारा इसम, पण चालणं जणू काहीतरी दडवलेलं. पोलिसांनी हालचाल केल्याची चाहूल लागताच तो मागे वळतो. पळायचा प्रयत्न करतो, पण आधीच सज्ज असलेल्या पोलिसांनी त्याला धडपडत अडवलं. त्याच्या कमरेची झडती घेतली जाते आणि बाहेर येतो तो एक गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसांसह. जेव्हा उघडकीस येतं, तेव्हा त्याचं नाव अजित माधव रायकवाड, वय वर्ष 51, राहणार बुऱ्हाणनगर. सध्या चेहऱ्यामागे लपवलेला हा एक रिपीट साध्या चेहऱ्यामागे लपलेला हा एक संभाव्य गुन्हेगार प्रवृत्तीचा चेहरा. तो कट्टा कुठे घेऊन चालला होता? कोणत्या योजनेचा भाग होता? एकाच वेळी अनेक थरारक प्रश्न निर्माण झाले होते. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होतो. गु. र. नंबर 205/2015, आर्म ॲक्ट 3 25 7. पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय अधिकारी अमोल भारती या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ही अत्यंत धाडसी आणि कौशल्यपूर्ण कारवाई पूर्ण होते. पण खरी कहाणी इथे संपत नाही. हा कट्टा फक्त एक सुरुवात होती का? अजितच्या मागे कुठली तरी टोळी आहे का? त्याचं टार्गेट कोण होतं? हे अजून गुलदस्त्यातच आहे. भिंगारच्या रस्त्यांवर हा श्वास रोखणारा क्षण. पोलिसांच्या सतर्कतेमुळे एका मोठ्या संकटापासून शहर सुटलं. पण या कट्ट्याचं टोक अजून कुठे जातं याचा शोध सुरू आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.